लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
निफाड तालुक्यातील नांदुर्डी गावात भरदिवसा बिबट्यानं संचार करत शेतकऱ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र या शेतकऱ्याचे केवळ नशीब बलवत्तर म्हणून की काय, कुत्रा भुंकला आणि शेतकऱ्यानं मागं वळून पाहताच त्या क्षणी बिबट्यानं धूम ठोकली आणि तो थेट नारळाच्या झाडावर चढला. शेतकऱ्यांना आरडाओरड केल्यानंतर बिबट्या मकाच्या शेतात पळून गेला. निफाड तालुक्यातील नांदुर्डी गावच्या शिवारातील अंबादास खापरे आणि कैलास खापरे यांच्या शेतात काल सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास बिबट्याचा हा थरार शेतकऱ्यांनी अनुभवला. सागर खापरे हे मका शेतीला पाणी देत असताना त्यांच्या पाठीमागून बिबट्या हा अतिशय दबक्या पावलांना त्यांच्यावर हल्ला चढवण्याचा प्रयत्नात होता. मात्र त्यांच्या पाळीव कुत्र्यानं बिबट्याला पाहताच मालकाकडे पाहून भुंकण्यास सुरुवात केली. कुत्रा का भुंकतोय म्हणून सागर खापरे यांनी मागे पाहताच बिबट्यानं धूम ठोकली आणि सरळ पाठीमागे असलेल्या नारळाच्या झाडावर सरसर चढून गेला आणि पुन्हा काही क्षणात तो खाली उतरून मक्याच्या शेतात गायब झाला. या सर्व प्रकारानं शेतातील काम करत असलेल्या शेतकऱ्यांची पाचावर धारण बसली. केवळ नशीब बलवत्तर म्हणून सागर खापरे या बिबट्याच्या हल्ल्यातून वाचला असल्याचं प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे. अझर कादरी, nashik news, Niphad.